या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला.
या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका.
uddhav thackeray आणि eknath shinde हे एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. टोकाची टीका दोघांकडूनही एकमेकांवर केली जाते. आता uddhav thackeray आणि eknath shinde पुन्हा भिडलेत. यावेळी ठाकरेंनी शिंदेंची दाढी काढली तर उत्तर देताना शिंदेंनी गाडी, माडी आणि नाडी असा उल्लेख करत ठाकरेंना जशास तसं उत्तरही दिलंय.
पण परतीचे दोर माझे कापले गेले होते म्हणून मला मुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आणि सोडताना मी हा नाही विचार केला की अरे सोडू कसं आहे. जर मला चिकटून राहायचं असतं तर मी चिकटून राहू शकलो असतो. मला काय कळलं नव्हतं माझे आमदार फुटतायत, त्यांना पकडून टाकू शकलो नसतो हॉटेलमध्ये. या मिंद्याचं काय उचलून कुठूनही दाढी उचलून धरून खेचून आणलं असतं त्याला. मी म्हटलं ही सडके, जसं मगाशी कोणी आंब्याची पेटी दिली, इकडेच दिली का तिकडे दिली? इकडेच दिली ना. आता कुठे ते आंबेवाले? हा, आता तुम्ही सगळे कोकणची लोक आहात, हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय की आंब्याच्या पेटीत एक जरी नासका आंबा असला तरी अख्खी आंब्याची पेटी नसते. म्हणून मी पहिले नासके आंबे उचलून फेकून दिले. चल जा म्हटलं, हे माझे आहेत ना मर्दासारखे मर्द आहेत.
आणि काही म्हणाले, काय तानाजीराव म्हणाले ते तुम्ही नाही, <clears throat> दाढीला पकडून खेचून आणलं असतं. तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर अडीच वर्ष वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसे पोचाल? तुमच्या अहंकाराची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मगरुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे दोन हजार दोन वर्षापूर्वी. म्हणून विसरू नका, या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका, हलक्यात घेऊ नका. तुम्ही हलक्यात घेतलं, परंतु दोन वर्षापूर्वी जे झालं ते जगाने पाहिलंय. त्याच्यामध्ये माझा काही स्वार्थ नाही. या शिवसेना वाचवण्यासाठी या महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांची झालेली बेमानी पुसून टाकण्यासाठी आम्ही निर्णय घेतलाय.
तर एकनाथ शिंदेंनी मला बोलायला लावू नका, माझा नाद करू नका, तुमच्या बाबतीत अनेक गोष्टी माहीत असल्याचा एक प्रकारे इशाराच ठाकरेंना दिलाय. आता एकनाथ शिंदेंना ठाकरेंच्या कोणत्या गोष्टी माहीत आहेत ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता निवडणूक जवळ येत असताना ठाकरे विरुद्ध शिंदे हा संघर्षही वाढताना दिसतोय.
तो अधिक किती वाढतो आणि ऐन निवडणुकीत एकमेकांच्या कोणत्या गोष्टी हे दोन नेते बाहेर काढतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या वादाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा.